माळकौठा ग्रामपंचायत कार्यालयासमोर केटीआयएल कंपनीच्या विरोधात शेतकऱ्याचे साखळी उपोषण. क्रेशरच्या धुळीमुळे होत आहे नुकसान. याबाबत सविस्तर वृत्त असे की, आज शनिवार दिनांक 18 मे 2024 रोजी सकाळी 10:30 वाजताच्या सुमारास प्राप्त होत असलेल्या माहितीनुसार नांदेड जिल्ह्यातील मुदखेड तालुक्यातील माळकौठा ग्रामपंचायत कार्यालयासमोर शेतकऱ्यांनी साखळी उपोषण सुरू केले आहे. त्यांच्या शेतीच्या बाजूला केटीआयएल कंपनीने नॅशनल हायवेच्या कामासाठी क्रेशर उभारले असून त्या क्रेशरच्या धुळीमुळे शेतकऱ्यांच्या शेतीचे नुकसान झाले आहे आणि त्यांच्या आरोग्याचा धोका निर्माण झाला आहे. त्यामुळे प्रशासनाने त्यांच्या झालेल्या शेतीचे नुकसान भरपाई देण्यात यावी यासाठी ग्रामपंचायत कार्यालय माळकौठा येथे शेतकऱ्यांनी साखळी उपोषण सुरू केले असून त्वरित प्रशासनाने आमच्या उपोषणाची दखल घेऊन आम्हाला योग्य तो न्याय द्यावा अशी मागणी उपोषणकर्त्यांनी आज उपोषणस्थळी केली आहे. गेल्या एक वर्षापासून हा शेतकरी परिवार प्रशासनाकडे वारंवार तक्रारी करून देखील प्रशासन त्यांच्याकडे दुर्लक्ष करत असल्याचेही यावेळी शेतकऱ्यांनी म्हटले आहे. तर एकीकडे केटीआयएल कंपनीने सुरू केलेल्या क्रेशरजवळच ब्लास्टिंगच्या माध्यमातून मोठमोठे आवाज काढून दगड फोडण्यात येत आहेत. त्यामुळे देखील वयोवृद्ध लोकांना हृदयरोग होण्याची शक्यता आणि लहान मुलांना कर्णदोषाच्या समस्या वर्तविल्या जात आहेत. तरी देखील याकडे प्रशासन दुर्लक्ष करत असल्याचे यावेळी उपोषणकर्ते शेतकरी साईनाथ गोनेवाड यांनी आज सकाळी आपली प्रतिक्रिया देताना उपोषणस्थळी म्हटले आहे.